jalgaon च्या धरणगाव एरंडोल तालुक्यातून एक धक्कादायक प्रकरण समोर येत आहे. माजी सैनिक असलेल्या विठ्ठल पाटील यांनी मंगळवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र त्याहून सुद्धा आश्चर्याचा प्रकार म्हणजे त्यांनी लिहून ठेवलेल्या सुसाईड नोटमध्ये एक अत्यंत धक्कादायक प्रकरणाचा उलगडा झालाय. प्रसिद्ध रील स्टार विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील याच्या वडिलांनी स्वतःला संपवण्याआधी आपल्या बावीस वर्षीय लेकाचा खून केल्याची कबुली या सुसाईड नोटमध्ये दिली आहे. विकी पाटीलचे वडील अर्थात विठ्ठल सखाराम पाटील हे स्वतः माजी सैनिक होते. मंगळवारी त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये असं लिहिलं होतं की माझ्या मुलाचा मी खून केलाय, त्याचा मृतदेह धरणात पुरलेला आहे. ही माहिती समोर येताच पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली. सुसाईड नोटमध्ये दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी शोध मोहीम राबवली असता गुरुवारी दुपारी भोरखेडा गावाजवळील धरण परिसरात विकी पाटीलचा मृतदेह आढळून आला. धरणामध्ये पुरलेल्या अवस्थेत आढळलेला विकी पाटीलचा मृतदेह आणि त्याच्या वडिलांनी म्हणजेच विठ्ठल सखाराम पाटील यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहून ठेवलेली सुसाईड नोट यांचा एकमेकांशी संबंध असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी जेसीबीच्या मदतीने कुजलेल्या अवस्थेत असलेला हा मृतदेह बाहेर काढला. यावेळी तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढण्याचा पंचनामा करण्यात आला. दरम्यान विठ्ठल पाटील यांनी मुलाचा खून का केला, स्वतः आत्महत्या का केली, या दोन्ही प्रश्नांचं कारण उत्तर अद्यापही गुलदस्त्यात आहे. वडिलांच्या सुसाईड नोटने या प्रकरणाला वेगळं वळण दिलंय. घटनास्थळी पोलिसांनी सध्या पाहणी केली असून एरंडोल पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुद्धा सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेली माहितीही आपण पाहूया.
अ, दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, अप- अकस्मात मृत्यू क्रमांक सहा दोन ऑब्लिक पंचवीस हा पोलीस ठाणे एरंडोल येथे दाखल झाला होता. त्यामध्ये मयत विठ्ठल सखाराम पाटील अ, हे मयत होते त्याच्यामध्ये आणि त्या अ, अकस्मात मृत्यूचा तपास सुरू असताना अ, त्याच्यामध्ये त्यांच्या मयताच्या खिशामध्ये एक सुसाईड नोट मिळाली होती. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या मुलाचा हितेश ना पाटील यांचा नावाचा उल्लेख करून त्याला अं, त्याच्या म त्याच्या मरणाला मी जबाबदार आहे असं म्हणून अं, त्याची जे मृतदेह आहे तो मी एका धरणात पुरला आहे असं सांगितलं होतं. आणि त्या अनुषंगाने मग आ- आ- पोलीस त- तपास पथक हे काम करत असताना द- आजूबाजू एरियाचा शोध घेत असताना एका ठिकाणी संशयित जागा मिळून आली. तर अ, ने नेहमीच्या प्रोसिजरप्रमाणे त्या ठिकाणाचा अ, करण्यात आला तर त्यामध्ये एक अ, मयत इसमाची बॉडी मिळून आली आणि ती स हितेश पाटील यांच्या असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी ओळखलेलं आहे. त्याप्रमाणे आता पुढील कारवाई सुरू आहे.